सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, लाल सलाम. दोस्तो हो, 10 डिसेंबर 2024 रोजी जागतिक मानवी हक्क दिनी ज्या महामानवानं तुम्हा आम्हा सर्वांच्या अधिकारासाठी, तुम्हाला तुमचे अधिकार हक्क मिळवून देण्यासाठी भारतीय संविधानामध्ये विविध कलमांची तरतूद करून तुमचे हक्क अबाधित ठेवलेले आहेत, असा तो जागतिक मानवी हक्क दिन होता. आणि त्याच दिवशी सायंकाळच्या सुमारास एका माथेफिरूनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो परभणी शहरातील पुतळा आहे, या पुतळ्याच्या समोर संविधानाची एक प्रतिकृती निर्माण केलेली आहे. त्या प्रतिकृतीवर दगड मारून त्या ठिकाणी विटंबना केलेली आहे. वास्तविक पाहता त्या गुन्हेगाराला, त्या आरोपीला जाग्यावरच आंबेडकर अनुयायांनी पकडलं आणि त्या ठिकाणी त्याला धक्काबुक्कीसुद्धा झालेली आहे आणि जागेवरच पकडून त्याला पोलिसाच्या स्वाधीन केलेलं आहे. परंतु बाबासाहेबांच्या अनुषंगानं कुठलाही सच्चा अनुयायी बाबासाहेबांच्या अनुषंगानं खपवून घेत नाही असाच तो प्रकार होता. आणि म्हणून आरोपीला पकडलेला असताना देखील आंबेडकरी तरुणांच्या भावना ह्या अत्यंत संतप्त होत्या. आणि दुसऱ्या दिवशी जे काय परभणी शहरामध्ये म्हणजे 11 डिसेंबर 2024 रोजी परभणी शहरामध्ये भावनेचा उद्रेक झाला आणि काही संतप्त तरुणांनी परभणी शहरामध्ये फिरून या ठिकाणी सार्वजनिक मालमत्तेचं आणि जनतेच्या मालमत्तेचं या ठिकाणी नुकसान केलेलं आहे. वास्तविक पाहता ह्या सगळ्या आंदोलनामध्ये आंबेडकरी चळवळीतील कोणताही जबाबदार नेत्यानं या युवकांना या ठिकाणी चिथावणी दिलेली नाही किंवा त्यांना भडकवलेलं नाही. उलट जेवढे काही जिल्हाभरातील नेते मंडळी म्हणून असतील त्यांनी सगळ्यांना शांततेचं आवाहन केलेलं होतं. सगळ्यांनी शांततेमध्ये बंद पाळावा असंच सगळ्यांचा आग्रह होता आणि तशा पद्धतीत त्यांनी प्रयत्नसुद्धा केलेले आहेत. परंतु काही अतिउत्साही तरुणामुळं या ठिकाणी आपल्या शहरामध्ये जी काही कायदा आणि सुव्यवस्था असेल तर त्याला थोडंसं या ठिकाणी धक्का लागलेला आहे आणि काही अंशी जनता शहरातील नाराज आहे हे आम्ही समजू शकतो. परंतु मी जनतेला या ठिकाणी नम्र विनंती करणार आहे की काही ठराविक 10-5 युवकांनी जो काय केलेला प्रयत्न असेल ते आपण समजून घेतला पाहिजे. आणि हे काय खरी आंबेडकरी समाजाची ती काय भावना नव्हती किंवा आंबेडकरी समाज म्हणजे काय जबाबदार नेते मंडळी आहेत ते वारंवारपणे या ठिकाणी शांतता प्रस्थापित करण्यासाठीच त्यांचे प्रयत्न राहिलेले आहेत. परंतु जे व्हायला नको ते झालेलं आहे आणि म्हणून आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की या शहरामध्ये हे शांतता सुव्यवस्था कायम राहिली पाहिजे आणि अशा घटना यानंतरही घडणार नाहीत यासाठी आपण सगळेच सर्व मिळून या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. परंतु या निमित्तानं प्रशासनाला आम्ही एक विनंती करत आहोत. आम्ही त्यांना निवेदन देऊन या ठिकाणी मागणी केलेली आहे की काल जे 11 तारखेला जे काही घडलेली घटना आहे परभणी शहरातील, तर ते घटनेचं कुणीही समर्थन करणार नाही. ज्या पद्धतीनं जनतेच्या मालमत्तेचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्याबद्दल त्या नुकसानीच्या अनुषंगाने ज्यांनी कुणी केलेलं असेल युवकांनी त्याचं कुणीही समर्थन करणार नाही. परंतु प्रशासनाने काल रात्रीपासून एक कोम्बिंग ऑपरेशन या शहरामध्ये सुरू केलेलं आहे आणि परभणी शहरातील विविध भागामध्ये जिकडं दलित समाज, बौद्ध समाज, मागासवर्गीय समाजाच्या ज्या वस्त्या आहेत त्या वस्त्यामध्ये शिरून पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलेलं आहे. परंतु हे कोम्बिंग ऑपरेशन करणाऱ्या प्रशासनाला आम्ही विनंती करत आहोत की आम्ही त्या घटनेचं अजिबात मुळीच समर्थन करणार नाहीत. जी घटना घडलेली या शहराला गालबोट लागलेलं आहे त्याबद्दल सगळ्यांनाच याचं वाईट वाटतं. परंतु त्या घटनेच्या आडून जे काय कोम्बिंग ऑपरेशनमध्ये जे काय निरपराध लोकांना या ठिकाणी पोलीस बळाचा वापर करून जे काही या ठिकाणी त्यांची धरपकड करत आहेत, तर मला वाटतं की ते चुकीच्या पद्धतीनं चाललेलं आहे. ज्या कुणी युवकांनी केलेलं असेल तर ते केव्हाच या शहरातून पसार झालेले, ते कुणी सापडत नाहीत. आणि मग जे काय घरी असणारे जे काय निरपराध नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी पोलिसाकडून धरपकड सुरू आहे, त्यांचं टॉर्चरिंग सुरू आहे, तर हे थांबवलं पाहिजे. आणि प्रशासनाला आम्ही विनंती करत आहोत की तुम्ही जे जे काय ज्या युवकांनी, ज्या लोकांनी अशा पद्धतीचं जे काही समजा जे प्रॉपर्टी डॅमेज करण्याचा जो काही अपराध केलेला आहे त्यांचं पहिल्यांदा व्हेरिफिकेशन तुम्ही केलं पाहिजे की नेमकं कुणं कुणं केलेलं आहे आणि त्याच लोकांना जर समजा या ठिकाणी पोलिसांनी जर समजा कारवाई केली तर त्याचं सगळीकडून स्वागतच होईल. परंतु अशा पद्धतीच्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये जे काही निरपराध लोकांना जे काही या ठिकाणी पोलीस पकडून या ठिकाणी डांबत आहेत तर ते चुकीचं आहे, ते थांबलं पाहिजे. आणि जोपर्यंत हे सगळे आयडेंटिफाय होत नाही तोपर्यंत पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन थांबवून पहिल्यांदा हे सर्व आयडेंटिफाय करावेत आणि त्यानंतर कारवाई करावी. परंतु निरपराध लोकांना, निरपराध जनतेला याचा त्रास होणार नाही याची काळजी प्रशासनाने घ्यावी अशी आम्ही जिल्हा प्रशासनाला आम्ही विनंती करत आहोत. आणि राज्य सरकारकडे सुद्धा आम्ही तशीच मागणी करणार आहोत की या घटनेच्या आडून कोणत्याही निरपराध व्यक्तीला याचा त्रास होऊ नये, त्याच्यावर गुन्हे दाखल होऊ नयेत, असंच आम्ही या ठिकाणी आग्रह धरणार आहोत. धन्यवाद.
एक बातमी नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.